नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, neet UG दोन हजार पंचवीसचा पेपर पाच वाजता संपला आणि पाच वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत आमच्या सर्व टीमने महाराष्ट्र राज्यातील वेगवेगळ्या विद्यार्थ्यांचे फीडबॅक घेतले घेण्यात आले. त्याचबरोबर पेपर ॲनालिसिसच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस चर्चा करण्यात आली त्यावेळेस फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या तिन्ही विषयाचं जे काही फीडबॅक आलं आहे ते मी तुम्हाला सांगण्यासाठी समोर आलेलो आहे. वास्तविक पाहता बऱ्याच वेळा फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये दरवेळेपेक्षा या वर्षीचा पेपर हा मॉडरेट टू डिफिकल्ट होता. त्याच्यामध्ये प्रत्येक पेपर वाईज ॲनालिसिस आपण बघायला गेलं तर आपण फिजिक्सवरती पहिल्यांदा जर कॉन्सन्ट्रेशन करायला गेलो तर बऱ्यापैकी फिजिक्सचा पेपर हा टाईम कन्झ्युमिंग होता. तिकडे पाहायला गेलं तर difficulty moderate to difficult level आहे. वास्तविक पाहता मॉडरेटसुद्धा म्हणता येणार नाही, याला थोडंसं डिफिकल्ट लेवल म्हणता येईल. अशा प्रकारचा पेपर हा नीट दोन हजार एकवीसमध्ये आलेला होता. क्वेश्चनचे जे टाईप होते ते न्यूमरिकल क्वेश्चन्स टाईपमधले होते. त्याचबरोबर मल्टिपल ॲप्लिकेशन्स वापरावे लागत होते. स्ट्रॉंग ॲप्लिकेशन ज्यांचे पाठ होणे होते, पाठ करावे लागत होते. एका ॲप्लिकेशनमधून दुसऱ्या ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आपल्याला फिजिक्सचा पेपर हा सोडवावा लागत होता. त्यामुळे या प्रत्येक प्रश्नासाठी खूप सारा वेळ जात होता. ज्या विद्यार्थ्यांनी पाठ पहिल्यांदा फिजिक्स घेतला त्या विद्यार्थ्यांवरती खूप सारा परिणाम झालेला दिसतोय. स्ट्रॉंग ॲप्लिकेशनचं स्किल वापरायची आवश्यकता होती. एन सी आर टी बेस्डच पेपर शंभर टक्के होता, परंतु फॉर्म्युला मा फॉर्म्युलाच्या बाबतीमध्ये जर पाहायला गेलं तर असर्शन रिजनचे सुद्धा काही प्रश्न होते. या सर्व गोष्टीमध्ये सर जर सर्वसाधारणपणे विद्यार्थ्यांच्या फीडबॅकमध्ये पाहायला गेलं तर दरम्यान वीस ते पंचवीस प्रश्न अगदी टफ लेवलचे असल्यामुळं बऱ्यापैकी विद्यार्थ्यांमध्ये पंचवीसपासून खाली सोडवणाऱ्यांची संख्या खूप सारी कमी असलेली बघितली पाहिली. बऱ्याच वेळा स्टुडंट्स फीडबॅकनुसार माझ्या माहितीनुसार वीस ते पंचवीस प्रश्नच फक्त सोडवता आले अशा टाईपमध्ये बोलणारा वर्ग जास्त प्रमाणात भेटण्यात आला. दुसरा एक सर्वात महत्त्वाचा टॉपिक या निमित्तानं मी सांगणार आहे तो म्हणजे बायोलॉजी. बायोलॉजी हा पेपर मॉडरेट टू इझी असा होता, म्हणजे त्याला आपण सोपाच असं म्हणता येईल. फिजिक्स थोडासा अवघड साईडनं होता, केमिस्ट्री थोडासा टाईम कन्झ्युमिंग होता आणि मॅनेज टाईम मॅनेजमेंटमध्ये अवघड गेलेला होता, आणि केमिस्ट्री हा थोडासा मॉडरेट लेवलचा किंवा इझी लेवलचा पेपर होता. तसं पाहायला गेलं तर बायोलॉजी इझी आणि कॉम्प्युट जो काही केमिस्ट्री आहे तो मॉडरेट इझी टू मॉडरेट असा होता, आणि फिजिक्स मात्र अगदी डिफ डिफिकल्ट लेवललाच होता, म्हणजे अगदी मॉडरेट टू डिफिकल्टसुद्धा म्हणता येणार नाही. बऱ्याच वेळा इकडे पंचवीस टक्के प्रश्न जे म्हणजे पंचवीस टक्के प्रश्न खूप टफ लेवलचे होते की बऱ्यापैकी जवळपास संपूर्ण एकशे ऐंशीपैकी पंचवीस प्रश्न म्हणजे जवळपास सहाशे वीस मार्काचाच पेपर असा होऊ शकतो. बऱ्यापैकी सहाशे वीसपेक्षा जास्त स्कोअर करणारा विद्यार्थी विरळा राहील असं मला वाटतंय. दुसरा महत्त्वाचा मुद्दा या अनुषंगानं म्हणणार आहे की सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क पडणारा माझ्या माहितीनुसार एकही विद्यार्थी नसेल असं मला वाटतंय. म्हणजे टॉपरची संख्या गेल्या वर्षी सदुसष्ट एवढी होती, ती परत कमी होऊन आपण पंचेचाळीसपर्यंत आलेली होती. म्हणजे एकाच सातशे वीसपैकी सातशे वीस स्कोअर करणाऱ्यांची संख्या गेल्या वर्षी जो कमालीची जास्त होती ती मात्र अगदी एक किंवा दोनवरती येईल किंवा सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क पडणारा एकही विद्यार्थी नसेल असं मला तरी सध्याच्या मितीला वाटत आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, बायोलॉजी हा इझी टू मॉडरेटकडे होता, पण बऱ्यापैकी इझी लेवलकडे होता, N C R T based होता, असर्शन रिजन जास्त प्रकारचे प्रश्न होते. लेंदी म्हणायला गेलं तर थोडासा मॉडरेट साईडनं होता की जो दोन हजार बावीसमध्ये थोडासा लेंदी पेपर झाल्यामुळे मार्क्स कमी मिळाला हे होतं. स्टुडंटच्या फीडबॅकमध्ये जर आपण पाहायला गेलं तर खूप पॉझिटिव्ह बायोलॉजीच्या बाबतीमध्ये होतं. दरम्यान तीनशे चाळीस मार्क्स पडण्यास बऱ्यापैकी हरकत नाही, तीनशे ते तीनशे चाळीस मार्क्स पडतील अशा टाईपचा हा बायोलॉजीचा पेपर राहिलेला आहे. आता पुढचा जर आपण केमिस्ट्रीचं बघायला गेलं तर याची लेवलची डिफिकल्टी लेवल पाहायला गेलं तर इझी टू मॉडरेट असा आहे, परंतु थोडंसं मॉडरेटच्या खाली आणि इझीच्या जवळ आहे. फिजिक्सचं आणि केमिस्ट्री, फिजिकल केमिस्ट्री, त्याचबरोबर ऑर्गॅनिक केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचं <clears throat> जे काही डिस्ट्रीब्युशन होतं ते इक्वल डिस्ट्रीब्युशन होतं. असर्शन रिजन सर्वच टॉपिकवरती आलेले होते. ऑर्गॅनिक केमिस्ट्रीच्या बाबतीमध्ये कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंगची फार गरज होती. स्टुडंट फीडबॅक मात्र अगदी पेपर हा सरळ सोपा होता. इझी म्हणणाऱ्यांची संख्या जवळजवळ सत्तर टक्के होते, मॉडरेट म्हणणाऱ्यांची संख्या तीस टक्के एवढी होती. म्हणजे हा पेपर इझी टू मॉडरेट असा म्हणता येऊ शकेल. फिजिक्समध्ये मात्र पंचवीसपेक्षा जास्त प्रश्न सोडवणाऱ्यांची संख्या खूप कमी आम्हाला दिसण्यात आली. एकंदरीत कट ऑफवरती पाहायला गेलं तर ऑल इंडिया लेवलवरती तीस मार्काचा कट ऑफमध्ये डिफरन्स येऊ शकतो. म्हणजे एकंदरीत जो सहाशे पंचेचाळीस वगैरे कट ऑफ असा जो ऑल इंडियाचा गव्हर्नमेंटचा एम बी बी एसचा होता तो सहाशे दहा, अकरा किंवा पंधरापर्यंत येऊ शकेल. म्हणजे दरम्यान पस्तीस मार्काचा डिफरन्स या ठिकाणी येऊ शकणार आहे. महाराष्ट्र राज्याचा आपण अभ्यास करायला गेलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये जे सहाशे पंचवीस ओपन ई डब्ल्यू एस कॅटेगरीच्या ओपन आणि E W E W S नाही एस सी बी सी आणि ओ बी सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना M B B S government मिळालेलं होतं, तो कट ऑफ आपल्याला चाळीस ते पन्नास मार्कानं डाऊन होणार आहे. म्हणजे सहा पाचशे पंच्याहत्तर मार्काचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहील असं आमचं एकंदरीत म्हणणं आहे. आणि ज्या पद्धतीनं दोन हजार चो चोवीस सॉरी दोन हजार बावीस आणि एकवीस एकवीस बावीसला जो कट ऑफ होता सा पाचशे वीस हा गव्हर् प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचा कट ऑफ राहील असा आहे. एकंदरीत बायोलॉजीमध्ये तीनशे ते तीनशे चाळीस मार्क्स पडण्यास काही हरकत नाही, परंतु जसा काही वेळा सहाशे पंचावन्न नाही सॉरी तीनशे पंचावन्न मार्क पडणाऱ्यांची संख्यासुद्धा खूप सारी होती, तशी काही बायोलॉजीमध्ये सापडणार नाही, परंतु तीनशे चाळीसपर्यंत मार्क बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना पडतील. तीनशे क्रॉस व्हायला काही हरकत नाही.
आपण जर केमिस्ट्रीमध्ये बघायला गेलं तर फार इझी लेवलला जाता येणार नाही. इकडे आपल्याला जवळजवळ सरासरी सव्वाशे मार्कापर्यंत जाता येऊ शकेल. एकशे पंचवीस ते एकशे पंचेचाळीसपर्यंत जाणं सोपं आहे, तिथून पुढे थोडं टफ लेवल आहे. आपण जर समजा फिजिक्समध्ये पाहायला गेलं तर शंभरपेक्षा जास्त मार्क्स मिळवणंसुद्धा खूप हाय, म्हणजे अगदी टॉप लेवलचा मार्क्स असे वाटायला लागलेले आहेत. एकंदरीत ऐंशी, सत्तर, साठ, पन्नास अशा प्रकारचे मार्क्स फिजिक्समध्ये राहतील असाच एकंदरीत अंदाज तरी आपल्याला वाटतोय. म्हणजे एकंदरीत जर सर्व पाहायला गेलं तर प्रायव्हेट एम बी बी एसचा कट ऑफ हा पाचशे वीस आणि गव्हर्नमेंट एम बी बी एसचा कट ऑफ जो आहे तो पाचशे सत्तरपर्यंत राहील असा मला एकंदरीत वाटतंय. बऱ्यापैकी यावेळेस टाईम कन्झ्युमिंग असल्यामुळे एकशे ऐंशी प्रश्न एकशे ऐंशी मिनिट असल्यामुळे खूप सारे प्रश्न सुटलेले आहेत. फिजिक्समधला शंभर टक्के सगळे प्रश्न सोडवला म्हणणारा मला एकही विद्यार्थी भेटला नाही. एकंदरीत अशी परिस्थिती कधीही नसते. नीट दोन हजार एकवीसमध्ये ज्या पद्धतीनं पेपर होता त्या पद्धतीनं राहिलेला एकंदरीत सर्व पेपर जर पाहायला गेलं तर मॉडरेट टू डिफिकल्ट असा म्हणता येऊ शकेल. हाय स्कोअर करण्यासाठी मात्र हा जो कट ऑफ आहे तो म्हणजे हा जो पेपर होता तो थोडासा कठीण जाणार आहे. परंतु इलिजिबिलिटी क्रायटेरिया जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये कमी येऊ शकेल. दरम्यान एकशे चाळीस आणि एकशे वीस हा cut off open E W एससाठी एकशे चाळीसच्या रेंजमध्ये कट ऑफ राहील किंवा एकशे पस्तीसपर्यंत राहील. आणि जो इतर सर्व O B C, S C, S T, N T one two या सर्व कॅटेगरीसाठी दरम्यान एकशे पंधरा ते एकशे वीस एवढा कट ऑफ राहू शकेल असं सध्या तरी वाटतंय. मात्र गव्हर्नमेंटच्या कट ऑफमध्ये ड्रास्टिक चेंज होणार आहे, जवळपास पन्नास ते साठ मार्काचा डिफरन्स येऊ शकेल असंच या निमित्तानं वाटतंय. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा जो अनालिसिस आहे, हा अनालिसिस आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.